नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये स्वागत करतो. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त आज परभणी शहरातील बेलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी लायन्स क्लब परभणी मेनच्या वतीनं महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना महाप्रसादाचं या ठिकाणी अन्नसेवा ठेवलेली आहे. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025 लायन्स क्लब परभणी मेन आयोजित या महाप्रसादाचं या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. जवळपास 500 किलो साबुदाण्याची खिचडी ह्या ठिकाणी वाटप होत आहे. आपण बघत आहात हे भाविक भक्त की या ठिकाणी हे भक्त रांगा लागलेल्या आहेत आणि ते या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्त दर्शनासाठी आलेले आहेत. परभणी कॅमेरामॅन उमेश अग्रवाल, रिपोर्टर दिलीप बनकर,
लायन्स क्लब मेन परभणीकडून आम्ही खिचडी वाटप करत आहोत. आमचे लायन्स क्लबचे मेंबर राहुल जयस्वाल यांच्यातर्फे दरवर्षी 500 किलोची खिचडी वाटप बेलदेश्वर महादेव येथे आम्ही करतो. असा हा आमचा उपक्रम बऱ्याच वर्षापासून कंटिन्यू चालू आहे आणि हा उपक्रम हमेशा चालू राहणार आहे. लायन्स क्लब मेन परिवाराकडून आम्ही दरवर्षीचा हा कार्यक्रम आमचा असतोच, पण आमचे लायन्स क्लबचे आमचे ट्रेझरर श्री राहुल जयस्वाल हे दरवर्षी 500 किलोची खिचडी, 500 किलोची खिचडी दरवर्षी हे वाटप करतात. हे आमचा उपक्रम गेल्या बऱ्याच वर्षापासून, 4-5 वर्षापासून चालू आहे. तरी सर्व भक्तांना आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भक्ताला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आहे आणि हर वर्षीप्रमाणे आम्ही जे साबुदाणा खिचडी वाटप करतो, कमीत कमी चौथा पाचवा वर्ष आमचं 500 किलोचं वाटप आम्ही करतो. त्यानिमित्त सगळी सेवा म्हणून आम्ही भक्त शिवभक्त म्हणून भक्त म्हणून पार पाडतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.